एस के फिल्म निर्मित पहिला मराठी चित्रपट लव येत्या संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित आहे या चित्रपटाचं लेखन आणि दिग्दर्शन अमरनाथ खराडे आणि ऋषिकेश तुराई यांनी केलं असून या चित्रपटात अमरनाथ खराडे किरण ढाणे यशोधन गडकरी अभिषेक वेरणेकर लक्ष्मी विभूते राहुल जगताप आदी कलाकारांनी काम केलंय या चित्रपटासाठी संगीत प्रफुल्ल स्वप्नील यांचा असून गायक शंकर महादेवन आनंदी जोशी हर्षवर्धन वावरे स्वप्नील गोडबोले तर पार्श्वसंगीत साऊथ सिनेमातील अॅलन प्रीतम यांनी दिलंय डिअर लव हा चित्रपट नावाप्रमाणेच फक्त प्रेमकथेवर आधारित नसून स्वप्न प्रेम आणि नातेसंबंधावर बेतलेला आहे या चित्रपटाचं चित्रीकरण कोकण सांगली सातारा परिसरात निसर्गरम्य ठिकाणी झालंय अमरनाथ खराडे किरण ढाणे यांनी यापूर्वीही लागीर जी या टीव्ही मालिकेत भूमिका साकारल्यात त्यानंतर त्यांनी अनेक टीव्ही मालिका जाहिराती तसंच चित्रपटात ही भूमिका केल्यात तसंच ऋषिकेश तोराई यांनी वेळ हा रितेश देशमुख दिग्दर्शित सुपरहिट चित्रपट लिहिलाय डिअर लव्ह चित्रपटाला आतापासूनच सोशल मीडियावर सकारात्मक प्रतिसाद मिळताना दिसून येतोय तरी प्रत्येकानं सहकुटुंब सहपरिवार हा चित्रपट आवर्जून चित्रपटगृहांमध्ये जाऊन पहावा असं आवाहनही यावेळी करण्यात आलं आहे सांगलीकर मी तुमच्या सांगलीचाच कलाकार अमरनाथ खराडे आमचा सिनेमा येत्या चोवीस तारखेला चोवीस मेला आपल्या जवळच्या चित्रपटगृहात येत आहे त्याचं नाव आहे डिअर लव तर सिनेमा खूप चांगल्या पद्धतीने चित्रित केलेला आहे सिनेमाचं चित्रीकरण कोकण सांगली सातारा या भागात झालेलं आहे तुम्हाला सिनेमा नक्की आवडेल सिनेमामध्ये खूप छान गाणी चित्रित केलेली आहेत या सिनेमात शंकरजी महादेवन यांचंसुद्धा एक गाणं आहे आनंद आनंदी जोशी हर्षवर्धन वावरे आणि स्वप्नील गोडगो गोडबोले यांचं देखील यांची देखील गाणी आहेत या सिनेमाचं म्युझिक साऊथचे सिनेमातील ॲलन प्रितम यांनी म्युझिक दिलेलं आहे सिनेमाला तर मी असं आवाहन करतो की हा सिनेमा जास्तीत जास्त लोकांनी पाहावा आणि खूप प्रेम द्यावं आपण सांगलीकरांसाठी हा सिनेमा न्यू प्राईड आणि औरंग सिनेमा येथे आपल्याला पाहायला मिळेल तर मी अशी विनंती करतो की जास्तीत जास्त सांगलीकरांनी हा सिनेमा पाहावा आणि सांगलीकरांना प्रोत्साहन द्यावं धन्यवाद मी अभिनेत्री किरण ढाणे सो so, माझा चित्रपट डिअर लव हा येत्या चोवीस मेला तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात प्रदर्शित होतो आहे तर ही गोष्ट फक्त प्रेमाची नाही आहे तर प्रेमासोबतच स्वप्नांची सुद्धा आहे सो so, मी तुम्हाला सर्वांना हेच आवाहन करेल की तुम्ही चित्रपटगृहात जाऊन हा सिनेमा पाहावा कारण कसं होतं की साऊथचे लोक आहेत जे जे लोक त्यांचा सिनेमा डोक्यावर उचलून धरतात पण मराठी चित्रपट सृष्टीत हाच तोटा आहे आपला की हिंदी चित्रपटसृष्टीसुद्धा मुंबईतच आहे आणि मराठीसुद्धा सो ही खूप टफ कॉम्पिटिशन आहे पण मला असं वाटतं की की आपला मराठी माणूसच आपला मराठी सिनेमा पुढे नेऊ शकतो सो जसं तुम्ही इतर चित्रपटांना प्रेम देता तसंच प्रत्येक मराठी सिनेमाला द्यावं अशीच मी तुमच्याकडून अपेक्षा करते थँक्यू एक अशी गोष्ट जी कधीच संपत नाही की तुमच्या सोबत तुमच्यातच असते प्रत्येक वेळी प्रत्येक प्रवासात आणि असं म्हणतात काही धागे न तुटणारे असतात काही नाती न ना सुटणारी असतात काही क्षण न विरणारे असतात तर काही प्रवास न संपणारे असतात मीराला त्रास देणं लांबच तिला त्रास देण्याचा विचार जरी केलास ना तरी तुझे इतके वाईट हाल करीन की डॉक्टर नाही कळणार नाही ऑपरेशन करायचं की पोस्टमॉर्टम वेळ लागणार असेल तर मी सोडू का नाही नाही दादा लगेच वेळ लगेच तासा बर अरे बापरे आता लेक्चर बुडेल ना माझ प्लीज सोडशील मला बस मी गोष्ट कायम लक्षात ठेव स्वप्नांपेक्षा कुठलीही गोष्ट मोठी होऊ द्यायची नाही देन वेलकम टू द क्लब त्या दिवशी तू अक्षयला मारलंस ते तुझं माझ्यावर तुला समुद्र खूप आवडतो ना पण आता समुद्रापेक्षा जास्त काहीतरी आवडू लागलं काय बर तू विराज वगैरे ऐक ना विराज I love you. Love you too.